हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ हा मी बनवले मेनली मुलींसाठी आणि मुलींचे पालकांसाठी. का म्हणजे हल्ली बरेच ठिकाणी मी बघतीये मुलींना पण त्रास होतो. आपण म्हणतो डायव्होर्स वाढलेत, मुली ऐकत नाही, मुलींचं असं तसं. असं नाही आहे. मुलींची बाजू पण कित्येक वेळेला खरी असते. आणि एवढंच नाही आहे, कित्येक ठिकाणी हे पण मी बघितले, लग्न होऊन सासरी आल्यावर त्या मुलीला अगदी मोलकरणीसारखं बिनपगारी वागावं लागते, कामं करावी लागतात. कामं करण्यात काही चूक नाही आहे, आपल्या घरातही आपण कामं करत असतो, पण तिला आत्मसन्मान हा दिला जात नाही आहे. हे पण कुठे कुठेतरी खटकते मला. त्यामुळे माझं मत मी मांडतीये आणि मला वाटते सगळे माझे मताशी सहमत असणार तुम्ही. आपल्याकडे काय असते सहसा, मुलगा झाला की आपण त्याला शिकवायचं, त्याचे शिक्षणासाठी खर्च करायचा आणि मुलीला लग्नापुरतं खर्च करायचा. तिचे शिक्षणावर आपण जास्त विचारच करत नाही. एक्सेप्शन असतील, आता मुलींनाही शिकवलं जाते काही काही अजूनही, पण काही काही ठिकाणी ही अवस्था आहे म्हणून बोलतीये. सर्वांना हे लागू होत नाही. मुलींना सुद्धा मुलांसारखं ट्रीट करतात. पूर्वीपासूनही असं ट्रीट केलेली घरं पण होती, आताही आहेत. पण काही ठिकाणी मुली म्हणजे एक लायबिलिटी, खर्चाचं एक हे असं बघितलं जाते. मग आपण हे बघा, आपली लाडली आहे ती, हां, आपलं बाळ आहे, मग ती आयुष्यभर सुखी राहावी असं वाटते ना आपल्याला. हां, मग आपण काय करायचं? मग तिला आपण आपले पायावर व्यवस्थित उभं करायचं, हे महत्त्वाचं.
लाडकी बहीण, लाडकी मुलगी म्हणून पैसे देऊन भागत नाहीये. आपण तिला तिचे पायावर उभं करणं हे महत्त्वाचं आहे. पैसे दिले नाहीत तरी चालेल, तिचं ती मिळवू शकेल एवढं तिला बनवा. त्यामुळे जनरली आपल्याकडे मुलगी 16-17 वर्षाची झाली का नाही, लगेच तिचे लग्नाचाच विचार येतो. आता लग्न करायचं, कुठे चांगलं स्थळ पाहिजे, लग्न होऊन गेल्यावर तू असं वागायला पाहिजे, तसं वागायला पाहिजे. मी सांगते, हा विचारसुद्धा, हे शब्दसुद्धा काढायचे नाहीत. तिला व्यवस्थितपणे शिकवायचं, तिला आपले पायावर उभं करायचं. नंतर तिचे अपेक्षेप्रमाणे, तिचे लायकिंगप्रमाणे लग्नाचं विषय काढायचं. आणि मुलगा आणि मुलगी काय फरक आहे हो हे? बिलकुल काही फरक नाही. हल्ली मुलीसुद्धा काय बनत नाही, त्या पण विमान चालवतात, रेल्वे चालवतात, गाड्या चालवतात, देश चालवतात. काय कमी आहे ते? मग आपल्या मुलींना आपण कधी तू अबला आहेस, तू मुलगी आहेस, तू हे करू नकोस, तू त करू नकोस, नाही. मुलगी असली तर काय झालं, करू शकतात की, आता सगळ्या करतात. मुलगी काय मुलगा काय सारखंच आहे. म्हणायचं. आणि तू मुलगी असलीस तरी माझे डोळेसमोर तू व्यवस्थितपणे आपले पायावर उभं राहायला पाहिजे, हेच बोलत राहायचं. म्हणा, मेरी बेटी कलेक्टर बनेगी, मेरी बेटी आणि काय बनेगी म्हणा, हरकत नाहीये. पण उद्या तू सासरीत गेल्यावर काय करणार, तुला सासूबाई असं बोलतील, नाही, हे विचार सुद्धा आणायचे नाहीयेत. त्यामुळे आपल्या मुलीला आपण कॉन्फिडेंट बनवायचं आणि तिला व्यवस्थितपणे शिक्षण द्यायचं. नो डाऊट तुम्ही म्हणाल, हो आम्ही शिकवायला तयार आहोत, तिला नाही शिक्षणाची ओढ नाही, आपले पायावर उभं करावं ना. 10वी 12वी झाल्यावर कितीतरी कोर्सेस आहेत, तिला कशात आवड आहे बघा, तिच्या आवडीप्रमाणे तिचा कोर्स निवडा, तिला आपले पायावर उभं करा, हे महत्त्वाचं आहे. लग्न वगैरे सगळं नंतर.
तर आपली मुलगी कॉन्फिडेंट बनेल, तिची तिला जबाबदारीनं वागायला कळेल. नाही लग्न, मुलीचं लग्न हे आपले आयुष्याचं एम असता कामा नाही, मुलींना पण, मुलीचे आईवडिलांना पण. त्यामुळे आत्तापर्यंतचे दिवस वेगळे होते पूर्वीचे. तेव्हा कसं शेतीवाडी असायची, त्यामुळे अहो तेव्हाही पण शेतीवाडीतनं पण कामं करायच्या बायका. आत्ताचं कामाचं स्वरूप वेगळं आहे एवढंच. आणि पूर्वी पण घरात राहणाऱ्या बायका कोण होत्या? मध्यमवर्गीय होत्या. अगदी लोअर क्लासच्या पण कामाला ह्याला त्याला जात होत्या. अगदी सुशिक्षित आणि मोठे घरातल्या बायका पण सगळेत पुढे वावरत होत्या. हे मध्यम वर्गीयातल्या एवढ्या त्या घरातलं काम म्हणा, मुलांना मोठं करणं हे तर होतं त्यांचं कंप्लीट. पण आता जग बदललेलं आहे. आपल्या मुली पण हुशार आहेत, त्यांना पण देवानं भरपूर बुद्धिमत्ता दिली आहे, भरपूर त्यांनाही विद्वत्ता दिली आहे. हे सगळं आपण वाया घालवायला नको ना. एखाद मुलगी मोठी सायंटिस्ट बनेल, एखाद मुलगी कलेक्टर बनेल, तिचे गुण कशाला आपण वाया घालवायचे? त्यामुळे मुलगी म्हणजे लग्न, लग्न करून दिलं की जबाबदारी संपली असं नाही. कित्येक ठिकाणी बघितले मी, लग्न झाल्यावर मुली आनंदी नसतात. ते घरी येऊन आईवडिलांना सांगितलं तरी आईवडील काय म्हणतात, अगं पहिल्यांदा असंच असते थोडे दिवस, हां तू सांभाळून घे, मग सगळं व्यवस्थित होते. हा विचार केला जातो. आपल्या मुलीलाच सगळा विचार का करावा लागतो? मुलींना आपलं घर सोडून दुसरे घरी जायचं, अनोळखी माणसांना आई म्हणायचं, बाबा म्हणायचं, त्यांचे घरात राहायचं. मुलाला काय नाही, मुलगा अगदी आनंदात असतो, त्याला काय नाही, सगळं ॲडजस्टमेंट, जास्त ॲडजस्टमेंट हे मुलींना करावं लागते.
हे कधी कमी होईल? जेव्हा आपल्या मुली पण मुलांसारख्या मिळवू लागतात, तेव्हा त्यांना घरात मिळणारं रेस्पेक्ट पण वाढते. हे मी उगीच म्हणत नाही, पैसे म्हणजे रेस्पेक्ट असं तुम्ही हे करू नका. ती मिळवतीये, आपली सून जज आहे, डॉक्टर आहे, कलेक्टर आहे म्हटल्यावर तिच्याशी वागायचं पद्धत कोणी नातेवाईकांची कशी असेल? आणि ती काही करत नाहीये, हां, नुसतं 10वी 12वी झालेले आहे, मग तिच्याशी कसं वागतात? फरक बघा. त्यामुळे आपण प्रत्येकानं आपले मुलींना व्यवस्थित शिकवून आपले पायावर उभं करायचं. त्याच्याबरोबर तिला चांगले संस्कार द्यायचे. एडजस्ट करायची गरज असते, कुठेही असते. आपण घरातही एकमेकांसाठी आई वडील असतील, भाऊ बहीण ॲडजस्ट करतोच की. हे ॲडजस्टमेंट करायचं, दुसऱ्याला मदत करायची, हां, हे सगळे गुण पण शिकवायचे तिला. मिळवते म्हणजे मी कोणतरी आकाशातनं पडली आहे असं नाहीये. तिला सक्षम बनवायचं. मिळवायचं म्हणजे तिला सक्षम बनवायचं. त्याच्याबरोबरीनं तिला सगळे चांगले गुण पण आपण द्यायचे. असं आपण केलं का नाही, आपल्या मुली कायम सुखी आणि समाधानी राहतील, ह्याची गॅरंटी आहे मला. अच्छा, have a good day.